परिमंडळ 2 मधील 33 फिर्यादींना चोरी गेलेला एकूण 5,07,72,485 रुपये किमतीचा मुद्देमाल वाटप करण्यात आलाय. यामध्ये Satpur, Ambad, Indiranagar, Upnagar, Nashik road, Deolali camp police station हद्दीतील फिर्यादींना वरिष्ठांच्या मार्गदर्शनात हा मुद्देमाल सुपूर्द करण्यात आलाय. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत यांनी दिली आहे.
काल माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळजवळ 5,07,72,000 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 21 तोळे सोने आहे, 17 मोटरसायकली आहेत, 4 रिक्षा आहेत, 2 मोठे ट्रक आहेत, एक JCB Poclain machine आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. सदर कामगिरी ही परिमंडळ 2 अंतर्गत असणारे दोन्ही ACP, सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे. सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे.
परिमंडळ 2 हद्दीत तब्बल 33 फिर्यादींना आपला चोरी गेलेला मुद्देमाल हा परत मिळालाय. सर्व फिर्यादींनी यावेळी परिमंडळ 2 उपायुक्त तसेच नाशिक शहर पोलिसांचे आभार मानले. Star 24 Fast News साठी गौरव पाटील सह मोहन सहाणे, नाशिक.